कळवण तालुक्यातील आदिवासी संघटनेचे पदाधिकारी व सामाजिक समाजसेवक यांनी विविध समस्या व गावागावातील अडीअडचणी घेऊन दळवट येथे माजी जिल्हा परिषद अध्यक्षा जयश्रीताई पवार यांची भेट घेतली. या भेटीत महाराष्ट्र राज्यातील तेरा जिल्ह्यातील सतरा संवर्गातील पेसा भरती प्रक्रिया सुरू करण्यात यावी, पश्चिम पट्ट्यांमध्ये मानव विकास अंतर्गत गाड्यांची मागणी, आदिवासी आश्रमशाळा व वसतिगृहातील विविध समस्या, कळवण उपजिल्हा रुग्णालयात सोनोग्राफी सेंटर नेहमी चालू राहण्यासाठी, तालुक्यात रोजगार निर्मिती होण्यासाठी शासनाने राबविलेल्या योजना गावागावात पोहोचविण्यासाठी सामाजिक संघटना यांची मदत घ्यावी यासाठी व तालुक्यातील विविध प्रश्नांवर तसेच जागतिक आदिवासी दिन हा प्रत्येक ग्रामपंचायतीला साजरा करण्यात यावा यावर सविस्तर चर्चा करण्यासाठी आली आहे. यावेळी कळवण तालुक्यातील विविध संघटना पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते. माजी अध्यक्षा जयश्रीताई यांनी सर्व तरुणांचे प्रश्न, समस्या जाणून घेतल्या व सर्व समस्या लवकरच दूर करण्यात येतील असे आश्वासन त्यांनी लोकशास्त्र न्यूजशी बोलताना दिले आहे. काही छोटे मोठे प्रश्न संबंधित अधिकारी यांना फोन करून लगेच सोडविले जातील. जयश्रीताई बोलत असताना त्यांनी युवक वर्गाचे वर्गाचे कौतुक केले व युवकांनी व्यसनाधीन होऊ नये तसेच कोणतेही आजार हे अंगावर काढू नये, अंधश्रद्धा निर्मूलन करण्यासाठी युवकांनी पुढाकार यावा, तसेच शासनाच्या सर्व योजना प्रभावीपणे राबविण्यासाठी आपापल्या गावात कार्य करावे असे सांगितले आहे.
एक चांगलं कुठेतरी समाजाला दिशा द्यायचं काम केलेलं आहे आणि भाऊंचे खांद्याला खांदा लावून तुम्ही काम करावं अशी तुमची मनापासून तयारी तुम्ही या ठिकाणी दाखवलेली आहे. आजच्या या बैठकीतून मला हे जाणवलं. आत्ता ज्यांनी ज्यांनी प्रत्येकाने त्यांचं मनोगत व्यक्त केलं या ठिकाणी, मला सांगितलं, आता गायकवाडने पण सांगितलं, काय तुझं नाव काय गायकवाड म्हणा, सोनू, सोनूने पण, सोनू भाऊने पण सांगितलं, सुदामने भाऊने पण सांगितलं की खरोखर इथे व्यासपीठावर त्यांच्याकडे मांडलेले आहेत भाऊंनी, याच्यासाठी तुम्हाला वेळ पण दिलेला आहे नितीन भाऊंनी, आणि ह्या ठिकाणी त्यांनी बरेच मार्ग या ठिकाणी काढले. माझं एकच म्हणणं आहे की जेव्हा एक भरती होती, मला वाटतं मध्ये कसली भरती झाली होती, आदिवासी विकास विभागाकडनंच भरती होती. मग मी तुम्हाला हे सांगते की आपले तरुण पोरं कुठे चुकतात, तुमच्या चुका काढायच्या अशा नाही, तुम्ही बरोबर मुद्दे मांडले आज, पण काय होतं की आपला तरुण मुलगा जेव्हा शहरात जातो ना एखाद्या ठिकाणी घाबरून जातो तो, आणि एखादा फॉर्म भरायला लागला घाबरून. ही जी तरुण पिढी मला यांना सांगावंसं वाटेल हे सांगणं गरजेचं आहे. म्हणजे त्याच्यामुळे आज आपल्याला जे लाभ मिळतात, नाही तर आपल्याला प्रत्येक गोष्ट आदिवासी विकासच्या योजना राहू द्या, शिक्षक भरती राहू द्या, वर्ग चार कर्मचाऱ्यांच्या भरत्या राहू द्या, आपल्याला प्रत्येक वेळी अर्ज घेऊन नंदुरबारला जावं लागत असतं. हे जे पुण्याचं काम केलं आहे ते कैलासवासी I T Pawar साहेबांनी केलं. याच्यानंतर पेसा कायदा जो आहे, पेसा भरतीचा, हा बरेच मुद्दे तुम्ही भाऊंच्या माध्यमातून किंवा काय तरुणांशी संवाद साधायचा, कारण पिढी येत असते जात असते आणि विचार बदलत असतात आणि आपण जुन्या लोकांचे विचार घेऊनच पुढे जात असतो आणि त्याच्यातून आपली नवीन पिढी जी तयार होते ते त्यांचे विचार मांडून कुठेतरी आपल्या समाजाचा आणि गावाचा विकास घडवून आणत असतो. त्याच्यासाठी खरोखर सुदामभाऊ गायकवाड, तुम्ही सगळ्यांनी बैठकीसाठी उपस्थित असलेले आत्ताच ज्यांनी खूप चांगले मुद्दे मांडले, आमचे सुदामभाऊ, आपले ज्येष्ठ बाडण्याचे आमचे मुंडे, आमचे सगळे टीम बाडण्याची जुनी मंडळी, या ठिकाणी आमचा गायकवाड भाऊ रघुनाथ महाजन सुपल्याचा सरपंच, या ठिकाणी उपस्थित असलेले सर्वच आदिवासी संघटनेचे पदाधिकारी आणि संघटनेचे तुम्ही सर्वच तरुणांना, खरं तर त्या मनामध्ये काय आहे हे जेव्हा आम्हाला कळेल तेव्हाच कुठेतरी आपल्याला मार्ग काढता येईल. याच्यासाठी हा संवाद फार गरजेचा होता. आणि बऱ्याच दिवसापासून संघटना ही काम करते आपल्या तालुक्यामध्ये. खरं तर प्रत्येक संघटना असते. आज तुम्ही बघितलं एखाद्याचे संघ एखाद्या समाजाची संघटना असणं म्हणजे त्या समाजाचं एक कुठेतरी आरसा आमच्यासारख्यांना दाखवणं हे असतं आणि त्याच्यामध्ये आपलं खरं प्रतिबिंब दिसतं असं मला वाटतं. मी सांगते की जेव्हा दादांना आदिवासी विकास मंत्रीपद मिळालं तेव्हा दादांनी आदिवासी विकास खातं जे आहे तिथून आपल्याला आदिवासी विकासचं ऑफिस या कळवणला आणलेलं आहे. नाही तर पूर्वी ऑफिस नव्हतं, नंदुरबारला जावं लागायचं. तुमच्या वडिलांना विचारा, पूर्वी दाखले जर काढायचे असतील तर नंदुरबारला जावं लागायचं. म्हणजे नंदुरबारलाच एक ऑफिस होतं, ते आज कुठे आणलं? कळवणमध्ये आणलं, nashikमध्ये आलं आणि तेव्हा ती निर्मिती झाली आपल्या nashik जिल्ह्यामध्ये केलेलं आहे. आम्ही प्रत्येक वेळी गावात जातो. भाऊ वीस वर्षापासून राजकारणात आहे, पंचायत समितीपासून ते काम करताय, पंचायत समितीचे सभापती होते. मी जिल्हा परिषदला निवडून आले, मी अध्यक्ष झाले होते, मी त्या माध्यमातून काम करत आले आणि लोकांशी एक एक जे काही कामं असतील, विकासाची कामं, समाजासाठी जे काही निर्णय घ्यायचे असतील ते निर्णय घेण्याचं काम कुठेतरी आम्ही या वीस वर्षात केलं.
सामील व्हा. म्हणजे तो आबोण्याला करायचा असं त्यांचं चाललंय. तुम्ही जर त्याच्यामध्ये सामील झाला, तुम्ही त्यां तुमचे विचार त्यांना सांगा, कारण त्या संघटनांनी पण आम्हाला एक असं सांगितलं तर आपण एक आबोण्याला कार्यक्रम करणार आहे. तुमचं त्याच्यामध्ये काय मत आहे तुम्ही त्यांच्याशी बोला जाऊन, आणि तुम्हाला जर तुमच्या पद्धतीने काही कार्यक्रम करायचे असतील तर नक्कीच या ठिकाणी आमची फूल नाही तर फुलाची पाकळी.
मित्र या ठिकाणी ताईने एक दिवशी असा सहज विषय घेतला, आपण सर्वांसोबत चर्चा करतो प्रत्येक गावात भाऊंच्या ताईंच्या माध्यमातून जे त्यांच्या परीने आपण सर्वही पाहत आहोत की विकास कामं झाले, संकटकाळी एखाद्याला दवाखान्यात अडचण आली तरी पण ताई आणि भाऊ ऋषीदादा असतील तळमळीने आतापर्यंत.
Lokshastra News साठी कळवण प्रतिनिधी सागर मोर.